नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय क्रिकेट संघानं ऑस्ट्रेलियाचा धुव्वा उडवत ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेतील अंतिम फेरीत धडक दिली आहे. त्यानंतर आज दुसऱ्या उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिका विरुद्ध न्यूझीलंड आमने सामने असणार आहेत. टेम्बा बाउमा हा दक्षिण आफ्रिकेचं नेतृत्व करणार आहे, तर मिशेल सँटनर याच्याकडे न्यूझीलंडच्या कर्णधार पदाची जबाबदारी आहे. या दोन्ही संघांत अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा सामना जिंकून कोणता संघ टीम इंडियाला अंतिम सामन्यात आव्हान देणार याकडे आता सर्वांचंच लक्ष असणार आहे. ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघानं रोहित शर्मा याच्या नेतृत्वात इतिहास घडवला आहे. टीम इंडियानं ChampionsTrophy स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक दिली असून उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियावर 4 विकेट्सनं विजय मिळवला आहे. ऑस्ट्रेलियानं टीम इंडियाला विजयासाठी 265 धावांचं आव्हान दिलं होतं. टीम इंडियानं हे आव्हान 48.1 ओव्हर्समध्ये 6 विकेट्स गमावून पूर्ण केलं. चॅम्पियन्स करंडक स्पर्धेतील अपयशानंतरही पाकिस्तानच्या निवड समितीनं T20 संघात युवकांना संधी देण्याचा निर्णय घेतलाय. न्यूझीलंड विरुद्धच्या आगामी 5 सामन्यांच्या T20 मालिकेसाठी बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान या अनुभवी फलंदाजांना T20 संघातून डच्चू देण्यात आलाय. उदयोन्मुख अष्टपैलू सलमान अली आघा याची T20 संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे, तर अनुभवी लेग स्पिनर शादाब खानचंही पाकिस्तान संघात पुनरागमन झालं असून त्याला उपकर्णधार म्हणून नेमण्यात आलं आहे. काल दुबई येथे झालेल्या ChampionsTrophy 2025च्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या उपांत्य सामन्यात विराट कोहलीनं 84 धावांची खेळी करत सचिन तेंडुलकरचा आणखी एक विक्रम मोडलाय. ऑस्ट्रेलियाविरुद्ध कोहलीनं संयमी अर्धशतक झळकावत ICC एकदिवसीय स्पर्धांमध्ये सर्वाधिक 24 अर्धशतके करण्याचा विक्रम केलाय. यापूर्वी 23 अर्धशतकांसह सचिन तेंडुलकर अव्वल स्थानी होता. फिटनेससह पौष्टिक आहाराला प्राधान्य देणाऱ्या एकमेव रनिंग क्लब असलेल्या ब्रंच क्लबनं येत्या रविवारी 9 मार्चला कौटुंबिक अशा 5व्या पिझ्झा रनचं आयोजन केलं आहे. एखाद्या कौटुंबिक सोहळ्याप्रमाणे होणाऱ्या या रनमध्ये 3 वर्षांपासून 80 वर्षांपर्यंतचे वयस्कर धावपटू सहभागी होणार आहेत. ही स्पर्धा अंधेरी पश्चिमेला लोखंडवाला बॅक रोड टीम हॉटन समोर सकाळी 7 वाजता आयोजित केली जाणार आहे. भारतीय बॉक्सिंग महासंघ गेल्या वर्षभरात मूलभूत जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात अपयशी ठरला आहे. त्यामुळं महासंघात सुव्यवस्था पुनर्संचयित करण्यासाठी आणि योग्य प्रशासनासाठी महासंघावर अस्थायी समितीची नियुक्ती आवश्यक होती, अशा परखड शब्दांत वक्तव्य करत भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा PT Usha यांनी या कारवाईचं समर्थन केलं आहे.
12 वर्षीय तनय लाड या जलतरणपटूनं एक नवा पराक्रम केला. जलतरणपटूंमध्ये गेटवे ऑफ इंडिया ते अटल सेतू अशी स्पर्धा खेळवण्यात आली. या स्पर्धेमध्ये रायगडच्या महाड येथील तनयनं गेटवे ते अटल सेतू हे 17 किलोमीटरचं अंतर अवघ्या 2 तासांत पार केलंय. या स्पर्धेमध्ये तनयनं सर्वात वेगवान जलतरणपटू होण्याचा मान मिळवला आहे. दोन वेळचा ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू सुशील कुमारला दिल्ली उच्च न्यायालयानं 4 वर्षांनंतर अखेर मंगळवारी जामीन मंजूर केला आहे. सुशील कुमार ज्युनियर राष्ट्रीय कुस्ती विजेता सागर धनखड याच्या हत्येप्रकरणी मे 2021 पासून तिहार कारागृहात शिक्षा भोगत आहे. न्यायाधीश संजय नरुला यांनी काल सुशील कुमारला 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.